मंडळी नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. महिलांच्या दृष्टिकोनातून सर्वात महत्त्वाची समजली जाणारी योजना म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेचा जो काही दहावा हप्ता आहे, जो एप्रिल महिन्याचा हप्ता आहे, हा कधी येणार याकडे सर्वांचं सर्वच महिलांचं लक्ष लागून गेलं होतं. त्या संदर्भातला जो काही माहिती आहे ते महिला व बालविकास मंत्री यांनी एप्रिलचा महिना जो आहे तो सॉरी एप्रिलचा जो हप्ता जो आहे तो एप्रिल महिन्याच्या शेवटी म्हणजेच पंचवीस तारखेनंतर येईल अशी एक एका भाषणादरम्यान एका माध्यमाशी बोलण्या बोलताना त्यांनी सांगितलं होतं. परंतु एप्रिल संपून गेला पण अद्याप हप्ता हा वितरित झालेला नाहीये. मग हा हप्ता वितरित कधी होणार या संदर्भा याकडे सर्वांचं लक्ष लागले होतं. तर या संदर्भातलं जे काही जी आर आहे, जे लेखाशीर्षक आहे निधी वितरणा निधी वितरणाबाबतचं, हे काल म्हणजेच तीस एप्रिल रोजी जे आहे तर याचं जो काही आहे तो जी आर शासन निर्णयावर टाकण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये जो आहे तो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरणाबाबतचा असा जो आहे तो जी आर काल टाकण्यात आलेला आहे. म्हणजेच आता जे आहे ते लाडकी बहीण योजनेचा जो काही एप्रिल महिन्याचा थांबलेला हप्ता आहे तो आता महिलांच्या खात्यामध्ये लवकरच हा वर्ग केला जाईल. याची अधिकृत अशी तारीख या जी आर वर कुठल्याही प्रकारची दिलेली नाहीये त्यांनी, परंतु येत्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजेच दहा तारखेपर्यंत हा हप्ता महिलांच्या खात्यावर येण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये जे आहे ते आता त्यांनी मागच बराच वेळा सांगितलं होतं की भरपूर महिलांना याच्यामधून वगळल्या गेल्या आहे. आता काही महिलांना पहिले हप्ते आले सुद्धा होते, आता मागून बऱ्याच महिलांना जे काही मागील सहावा सातवा हप्ता जो आहे तो आलेला नव्हता. आता याच्यामध्ये त्यांनी त्याच्या अगोदरच जी आर मध्ये सांगितलं होतं की अडीच लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना या योजनेमधून वगळलं जाईल. दुसरी गोष्ट, ज्याच्या नावावर फोर व्हीलर आहे, चारचाकी वाहन आहे, असे या योजनेमधून जे आहे ते वगळले जातील. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये अशा काही महिला होत्या की ज्यांनी संजय गांधी योजनेचा सुद्धा लाभ घेत होता आणि जे काही महा माझी लाडकी बहीण योजना आहे त्याचा सुद्धा ते लाभ घेत होता. एक दोन हप्त्याचे एक दोन हप्ते दोन तीन हप्त्याचे जे आहेत त्या महिलांना पैसे सुद्धा आले, परंतु अशा महिलांना याच्यामधून आता फाइंड आउट करण्यात आलेलं आहे आणि जे आहे ते कोणत्याही एकाच योजनेचा म्हणजे संजय गांधी योजनेमध्ये जर त्या महिला पात्र असतील तर त्यांना त्याच योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेचा जो आहे तो लाभ त्यांना त्या महिलांना मिळाला नाही. अशा आपलं जर वगळल्या गेलोत का किंवा मग आपलं या लिस्टमध्ये नाव आहे किंवा नाही हे जर तपासायचं असेल तर तुम्ही ज्या ठिकाणावर फॉर्म भरला होता तिथे तुम्ही लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुमच्या नावापुढं संजय गांधी योजनेच्या कॉलममध्ये जर यस लिहून असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो येणार नाही. दुसरी गोष्ट, आता ज्या महिला च्या नावे शेती आहे आणि त्या महिलांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जातो, म्हणजेच त्या महिलांना जे आहे ते फक्त दीड हजार रुपये न येता त्या ठिकाणी पाचशे रुपये इतकाच जे आहे ते मानधन शासनाद्वारे मिळणार आहे. परंतु आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की भरपूर शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे हप्ते सुद्धा येत नाही आणि आता लाडकी बहीण योजनेचे सुद्धा हप्ते जे आहे तर त्या ठिकाणावर येत नाहीत. आता अशा महिलांनी जे आहे ते त्यांचं जे काही कृषी विभाग आहे तिथे आता जे काही केवायसी करून घेणं चालू आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही भेट घेऊ शकता. म्हणजेच तुमचे जे काही डॉक्युमेंटची पूर्तता त्या ठिकाणी करायची असेल तर तिथे तुम्ही डॉक्युमेंटची पूर्तता करून तुमचं जे काही नमो शेतकरी योजनेचा हप्ता असेल, थांबलेला हप्ता असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन चालू करून घेऊ शकता. तुर्तास तरी आता या लाडकी बहीण योजनेसाठी थोडासा महिलांना एक दिलासादायक बातमी आहे. एक महिलांच्या खात्यावर जवळपास दहा तारखेच्या आतमध्ये ही जी रक्कम आहे ते वितरित केली जाऊ शकते. या संबंधितला जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी आरची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून संपूर्ण जी आर तुम्ही बघू शकता. नेमकं त्या जी आरमध्ये काय दिलेलं आहे, किती अमाऊंट वितरित करण्यासाठी, किती महिलांना ते पैसे येण्यासाठी जे आहे ते डिटेल अशी माहिती त्या ठिकाणावर दिली होती, त्या सॉरी डिटेल अशी माहिती त्या ठिकाणावर दिलेली आहे. तुर्तास तरी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही माहिती होती. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.